नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T result March दोन हजार पंचवीस या अनुषंगाने आपण व्हिडिओ पाहत आहोत. विद्यार्थी मित्रो, बहुप्रतीक्षित असलेला आपला B Ed C E T result या संदर्भातील हा व्हिडिओ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. यासाठी जावं लागलं आपल्या सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती, तेथे आपल्या रिझल्ट संदर्भातील अपडेट आपल्याला पाहायला मिळेल. B Ed C E T result कधी आहे अशी अनेक विद्यार्थ्यांची जी विचारणा आहे, आपण इथे वेबसाईटवरच्या पेजवरती आल्यानंतर C E T examination portal याला आपल्याला क्लिक करायला लागेल. याला आपण क्लिक करूया. क्लिक करताच आपण परत एका पेजवरती रिडायरेक्ट होतो आणि रिडायरेक्ट झाल्यानंतर आपल्याला इथे लॉग इन पेज पाहायला मिळतं, ज्यामध्ये रजिस्टर्ड ईमेल I D आणि पासवर्ड हे आपण एनरोल केल्यानंतर म्हणजेच टाकल्यानंतर आपल्याला साइन इन करायचं आहे. साइन इन करताच आपण या पेजवरती पोहोचतो आणि या पेजवरती पोहोचल्यानंतर आपल्याला जो आपला स्कोअर कार्ड म्हणजे ज्याला आपण मार्क मेमो म्हणतो त्याला आपण क्लिक करूया. स्कोअर कार्डला क्लिक केल्यानंतर आपण फक्त जी एक्झाम दिली आहे त्याच एक्झामचं नाव आपल्याला इथे आलेलं पाहायला भेटतं आणि बाकी सर्व ठिकाणी आपल्याला no enrolment found, no enrolment found असं पाहायला भेटतं. B Ed C E T Maha B Ed C E T general and special आणि त्यानंतर E L C T B Ed C E T हे आपल्याला पाहायला मिळतं आहे. ह्या ज्या दोन टॅब आहेत ही general B Ed C E T आणि special B Ed C E T पहिली टॅब आणि Maha B Ed C E टीची ही दुसरी टॅब आप E L C T C E टीची दुसरी टॅब आपल्याला पाहायला मिळते. तर इथे आपल्याला अजून रिझल्ट आपला डिस्प्ले झालेला दिसत नाही आहे. पाहूया या संदर्भातील आपल्या होम पेजवरती. होम पेजवरच्या ज्या सूचना आहेत त्यामध्ये वेगवेगळे सहा जे डिपार्टमेंट्स आहेत त्या डिपार्टमेंट अंतर्गत एकोणावीस सी ई टीज आपलं सी ई टी सेल घेत असतं आणि त्यानंतर हायर एज्युकेशन याला आपण क्लिक केलं आहे. हायर एज्युकेशनला क्लिक केल्यानंतर फक्त हायर एज्युकेशनचे आपल्याला इथे अपडेट्स पाहायला मिळतील आणि इथं ऑल जर असेल तर सर्व अपडेट्स पाहायला भेटतील, म्हणजे सहाची सहा जे डिपार्टमेंट आहेत त्या अंतर्गत सर्व कोर्सेसच्या अपडेट. तर आपण हायर एज्युकेशन या अंतर्गत असणारे अपडेट्स पाहूया. यामध्ये आपल्याला Maha L L B five इयर्सची आपल्याला एक अपडेट पाहायला मिळते. त्यानंतर Maha B Ed E L C T C E टीची आपल्याला अपडेट पाहायला मिळते. तर ती सोळा पाच दोन हजार पंचवीसची अपडेट आहे, म्हणजेच रिसेंटली कुठल्याही प्रकारची अपडेट आपल्या B Ed C E T score card ज्याला आपण मार्क्स मेमो म्हणतो याबद्दल आपल्याला पाहायला मिळत नाही आहे. त्या अगोदरची एक पंधरा तारखेची जी अपडेट आहे ती त्यामध्ये बी पी एडचा जो रिझल्ट आहे तो आपल्याला लागलेला पाहायला मिळाला. त्यानंतर एम पी एडचा रिझल्ट लागलेला पाहायला मिळाला. तर विविध कोर्सेसचे रिझल्ट इथे लाईव्ह असलेले आपल्याला पाहायला मिळतात. परंतु हायर एज्युकेशन अंतर्गत असणारं जे आपलं बी एड आहे त्याच्या रिझल्टची आपल्याला कुठल्याही प्रकारची सूचना पाहायला मिळत नाही. विद्यार्थी मित्रो, रिॲड्रेसल ज्याला आपण म्हणत असतो म्हणजेच आपले जे काही प्रश्न त्यामध्ये संदिग्ध असणारे प्रश्न, पर्याय किंवा प्रश्न चुकीचा असणारे प्रश्न, असे एकूण नऊ प्रश्न जे आहेत त्या संदर्भात B Ed C E T सेलने आपल्या निर्णय घेतला आहे. हे नऊ प्रश्न जे आहेत ते त्यांचे जे आन्सर्स आहेत त्याचं करेक्शन करून नवीन रिझल्ट तयार करण्यासाठी आपल्या सी ई टी सेलला वेळ लागत आहे. आणि आपला जो रिझल्ट तयार झाला होता जो की सतरा मेपर्यंत रिलीज होण्याची शक्यता होती तो काही सतरा तारखेला रिलीज झाला नाही आणि आपल्याला एक नोटिफिकेशन आलेलं पाहायला मिळालं, तर ते होतं B Ed C E T readdressal. तर रिॲड्रेसल म्हणजेच जे प्रश्न चुकीचे आहेत त्याचे जे गुण मग करेक्टचे ते जे आन्सर आहेत त्या आन्सरचं करेक्शन करून त्याचे ऑप्शन्स बदललेले आपल्याला पाहायला मिळाले आणि ऑप्शन्स बदलल्यानंतर त्यामध्ये नऊ मार्क्सची आपल्याला तफावत पाहायला मिळाली. काही विद्यार्थ्याचे मार्क्स त्यामध्ये कमी होतील किंवा काही विद्यार्थ्याचे मार्क्स वाढतील, तर ते मार्क्स मॅक्झिमम मार्क्स नऊ आहेत, नऊ प्रश्न आहेत, त्या अनुषंगाने आपला रिझल्ट परत बनणार आहे, परत तयार होणार आहे. त्यामुळे जे आपली इथे आपलं नोटिफिकेशन पाहायला मिळतं ऑब्जेक्शन रिॲड्रेसल, हे नोटिफिकेशन आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. या नोटिफिकेशन अनुषंगाने आपला रिझल्ट जो आहे परत रिॲसेसमेंट आपण त्याला म्हणूया. रिॲसेसमेंट झाल्यानंतर आपला रिझल्ट आपल्याला लागलेला पाहायला मिळेल. आपण इथे पाहू शकता जो आपला बी एड सी ई टीचा पेपर होता त्यामध्ये मेंटल ॲबिलिटी आणि जनरल नॉलेज यामध्ये मेंटल ॲबिलिटीमध्ये सहा व जनरल नॉलेजमध्ये ऑब्जेक्शन्स जे होते तीन ऑब्जेक्शन्स रिसीव्ह झालेले पाहायला मिळाले, नो ऑब्जेक्शन्स. तर त्यामधले ऑब्जेक्शन्स किती सस्टेन झाले त्याप्रकारे त्याप्रमाणे आन्सर कीमध्ये झालेले बदल जे आहेत ते आपल्याला इथे सी ई टी सेलने दर्शवले आहेत. कोणत्या कोणत्या प्रश्नांचे आन्सर्स बदलणार आहेत. तुम्ही जो ऑब्जेक्शन आपला जो रि रिझल्ट होता, रिझल्ट म्हणजेच आपली जी आन्सर की आपल्याला मिळाली होती लॉग इनमध्ये, आपण ती आन्सर की डाउनलोड जर केली असेल तर त्या डाउनलोड केलेल्या आन्सर कीमध्ये बदललेले जे इथे उत्तर आहेत त्यांचे आपल्याला इथे कोड पाहायला मिळतात, ज्याला आपण क्वेश्चन I D असं म्हणतो. या क्वेश्चन I डीचे नवीन जे आन्सर आलेले आहेत ते आपल्याला लॉग इनमध्ये उपलब्ध झालेले आहेत. कोणता प्रश्न बदलला हे कुठून पाहायचं, तर ते आपले जे आन्सर क्वेश्चन कोड आहे, क्वेश्चन I D आहे, क्वेश्चन I D आपण चेक करायचा आणि त्याचा आन्सर बदलला आहे आणि आपलं आन्सर करेक्ट होतं का नवीन आन्सर करेक्ट आहे हे आपल्याला पाहता येईल. तर या गोष्टीमुळे आपला जो रिझल्ट आहे तो लांबलेला आहे. तसेच आता इतर जे कोर्सेस आहेत आपल्या बी एड सी ई टी स सोबत जे हायर एज्युकेशन घेत असतात त्याच्या सी ई टीज, तर त्यामध्ये पण रिॲड्रेसल आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. बरेच क्वेश्चन इतर सी ई टीमध्ये पण आपल्याला चुकीचे असलेले पाहायला मिळतात. म्हणून आता ह्या सर्व सी ई टीचे जे निकाल परत बनवणं चालू आहे. या अनुषंगाने आपल्या बी एड सी ई टीच्या रिझल्टला आपल्याला वाट पाहावी लागेल आणि आता वाट किती पाहावी लागेल हे आपल्याला सध्या सांगता येणं नाही, कारण एखादा रिझल्ट जर रिलीज झाला त्या अनुषंगाने आपण सांगतो की आपला जो रिझल्ट आहे बी एड सी ई टीचा तो कधी रिझल्ट रिलीज होईल, कधी आपल्याला मिळेल. तसेच विद्यार्थी मित्रो, आपली जी आन्सर की आपल्याकडे जर आपण डाउनलोड केली असेल तर कृपया त्याची लिंक आम्हाला पाठवावी, जेणेकरून आपले जे क्वेश्चन्स आहेत त्यामध्ये असणारे करेक्शन्स आहेत त्याबद्दल आपल्याला चर्चा करता येईल. लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.